हां बोला ना भाऊ.
हां बोला ताई, नाव काय आपलं?
प्रतिभा विनोद बर्वे.
कुठून बोलताय तुम्ही?
नाशिकवरून.
नाशिक जिल्ह्यामधून कुठून?
नाशिक जेल रोडवरनं.
बर, काय विषय बोला तुमचं?
भाऊ माझं माझ्या नवऱ्याचं ना बाहेर म्हणजे अफेअर चालू आहे.
बर.
त्यांनी मला पहिले लग्न झालेलं आहे हे पण नाही सांगितलं.
बर.
आणि मी त्याची दुसरी बायको आहे आणि त्याचा सहा वर्षाचा मुलगा आहे मला. घरात घराचं चोवीस हजार रुपये भाडं थकलं, लग्नाला दहा वर्ष झाली.
पहिले अगोदर लग्न झालेलं तुम्हाला माहित होतं?
माहिती नव्हतं. आता मी त्या तिसरं त्यांनी त्याच्या ज्या बाईसोबत लफडं चालू आहे ना.
मग पहिल्या बाईक बायकोचे काय मुलं आहेत त्याला का?
हो, पहिल्या बायकोचे पण तीन मुलं आहे त्याला. आणि मी आता ज्या बाईसोबत त्याला पकडलं ना साहेब, तर त्या बाईच्या लफड्यामध्ये मला म्हणतो की अं, माझी पहिली बायको काही करू शकली नाही, तू कोण म्हणे करणारी म्हणे.
हं.
मी म्हटलं
बर, म्हणजे पहिली बायको सोडून आणखीन दुसरं तिसरं.
हां, तर तो काही करू शकणार आहे म्हणे, माझ्या बापाकडे भरपूर इस्टेट आहे, मला काहीच करू शकणार नाही म्हणे.
बर. काय नाव आहे मग तुमच्या नवऱ्याचं ह्या?
विनोद बाळासाहेब बर्वे.
काय करतो हा?
व्याजाचा धंदा आहे त्याचा.
फायनान्स करतो का व्याजपट्टी?
हां, व्याजाचा धंदा आहे. तर साहेब आता रिक्षा चालवतो.
आणि दुसरं काय रिक्षा वगैरे चालवतो का तो? बर, हां. बर.
आता मी काय करू आता? मी रस्त्यावर आली, माझी परिस्थिती, तो डायरेक्ट निघून गेला आता सोडून. मी पोलीस कंप्लेंटमध्ये कंप्लेंट पण केली.
बर, हां.
दोन तीन वाजता लेकराला घेऊन थांबले तिथं, रिॲक्शन नाहीच घेतली.
कुठे?
उपनगर पोलीस स्टेशनला गेले, बापूनगर पोलीस स्टेशनला गेले. उलटं माझ्या नवऱ्यानी आणि त्या बाईनी मला मारलं रस्त्यावर भर चौकामध्ये.
कुठल्या बाईने?
माझ्या नवऱ्याने आता तिसरी बाई ठेवली अनु मोरे म्हणून, त्या बाईने पण मला मारलं आणि माझ्या नवऱ्याने पण मला मारलं तिथे.
हं, हं.
आणि आता माझा नवरा म्हणतोय का तू इतकं मोठं भांडण केलं ना, तुम्ही पोलिसांना पैसे भरले म्हणून तिथं तोंड दाबले.
हं, हं.
आता तुला जे करायचं ना ते कर म्हणे, मी माझ्याकडे जेवढे पैसे मी तेवढे भरणार आणि काय करायचं ते करणार, तुझ्याकडे लक्ष देणार नाही. आणि मला म्हणतोय जर तुला राहायचंच असेल तर मी पाच हजार रुपये मै महिन्यानी तुला देईल म्हणे, बॉन्ड करून घेतो तुझ्याकडून, सही दे त्याच्यावर, पाच हजार रुपये तुला महिन्याचे देईन. आणि माझा विषय सोडून मी तुझ्या घरी येणार नाही, दाणार घरी येणार नाही, दारी येणार नाही. आता माझ्या लेकराचं आणि माझं कसं, मा- पाच हजारांनी माझी जिंदगी जाणार आहे का साहेब?
हं, हं.
हां, मग पाच हजारांनी आज माझ्या लेकराचं शिक्षण आहे, सात वर्षाचं लेकरू आहे मला. हां, मला घर नाही दार नाही, मग मी आता माझी जिंदगी कशी काटणार मग?
बर.
आता मी काय करू आता, मला न्याय पाहिजे.
मग तुम्हाला माहिती नव्हतं पहिले लग्न झालेलं त्याचं?
नाही साहेब, मला त्यांनी काहीच नाही. मी जेव्हा त्या बाईला बाहेर काढलं ना, दोनदा झालं भांडण, जेव्हा त्या बाईला बाहेर काढलं ना तेव्हा मला म्हणतो की माझी पहिल्या बायकोला काही लागलं नाही, माझं पहिलं लग्न झालेलं होतं, ती काही नाही करू शकली, तू काय करू शकणार आहे म्हणे.
बर.
तुला जे जे करायचं ना ते कर म्हणे, माझ्याकडे भरपूर इस्टेट आणि प्रॉपर्टी, माझा बाप मला एक सेकंदात प- काढून घेईन म्हणे बाहेर पोलीस स्टेशनमधून.
हं, हं, हं.
आणि आता पण मी पैसे भरले म्हणे तुझ्यामुळं पन्नास पन्नास हजार.
म्हणजे आता तुमचं लग्न झालेलं, पहिल्या अगोदर लग्न झालं माहिती नव्हतं तुमचं. आता को- काय लव्ह मॅरेज झालंय का अरेंज मॅरेज?
लग्न झालेले आहे साहेब मंदिरामध्ये. त्यांनी माझा फायदा घेतला. माझी आई आजारी होती, माझी आई कॅन्सर होता माझ्या आईला, आणि आता पण माझ्या वडिलांना या टेन्शनमुळे अटॅक आलं. माझे वडील आज पाच सहा चार तारखेपासून हॉस्पिटलमध्ये आहे.
म्हणजे तुम्ही एकटीच आहेत आई वडिलाला?
मी आई वडिलांना, आम्ही तिघं जण आहे, तीन बहिणी आहे आम्ही आणि एक भाऊ आहे आम्हाला साहेब. मग आमच्या मागे कोणी नाही, तो इतका फायदा घेतोय की बस कधी.
म्हणजे तुम्ही मन- मंदिरामध्ये लग्न केलं हो का?
हो, मंदिरामध्ये म्हणजे सगळे होते माझ्या घरचे, त्याचे मित्र पण होते माझ्या नवऱ्याचे.
त्यांचे आई वडील
त्यांचे आई वडील इकडे माडसांगवीला, ते पण येत जात होते माझ्या घरी लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर येत होते, लग्न लग्नामध्ये आले नाही
हा, माझा माझा सासरा पण होता
लग्नामध्ये?
लग्नामध्ये. ना हा लग्नामध्ये नव्हता, पण असा जसं माहिती झालं ना मुलगा झाला मला, तर ते पण या जायला लागले, मुलाला पण बघायला लागले.
बर.
हा.
अच्छा. मग तुम्ही पहिलं चौकशी करायचं होतं ना होतं याचं काय अडचण का? तुमचं लग्न झालं होतं अगोदर का?
साहेब ऐका ना, दहा वर्ष झाले माझ्यातच राहतोय ना, त्यांनी कधीच सांगितलं नाही, म्हणजे व्यवस्थित वागत होता पण दोन
म्हणजे दहा दहा वर्षाच्या अगोदर झालेली घटना आहे.
नाही, दहा वर्ष झाले लग्नाला, आता त्यांनी दोन दोन वर्ष झाले.
तुमच्या तुमच्या का त्यांच्या दुसऱ्याला पहिला?
पहिल्या बायकोचं दहा वर्षापासून मला काहीच माहिती नव्हतं, आता भांडणामध्ये त्यांनी सांगितलं.
आणि तुमचा तुमचं तुमचं कधी झालंय?
अं
तुमचं कधी झालंय?
माझं दोन हजार सतरामध्ये.
दोन हजार सतरा म्हणजे आठवा वर्ष चालू आहे आता.
हो.
बर.
मग त्यांनी आता भांडणामध्ये पहिलं उकरून काढलं, मला काहीच माहिती नाही साहेब, काहीच नाही.
बर.
मी आता काय करू? मी एकदम माझी परिस्थिती एकदम रस्त्यावर आली.
काय म्हणजे त्या बायकोसोबत राहत राहते का नाही?
तिसऱ्या बाईकडे जाऊन राहतोय तो आता.
त्याच्या त्याच्याकडे पण नाही राहत?
डायरेक्ट बापूनगरला.
त्याच्याकडे पण नाही राहत?
तिच्याकडे राहतो आता जाऊन उपनगरला, तिथंच राहतो दिवस रात्र.
त्याच्याकडे त्याच्याकडे पण राहतो का नाही म्हणतो मी?
काय माहिती, गेला निघून तो त्या दिवशीच गेला, ज्या दिवशी भांडण केलं ना मी त्या दिवशी त्याचा कपडा लत्ता सगळं घेऊन गेला.
हं.
तो म्हणतो आता मी तुला पाच हजार रुपयेच महिना दे, मी तुझ्या घरी येणार नाही जाणार नाही. मग यांनी मला सात आठ वर्ष काय मग काय म्हणून वापरलं यांनी पोरगं माझ्या.
म्हणजे तुम्हाला अं, तुम्ही त्यांना दुसऱ्या लेडीजसोबत पाहिलो का?
हां.
बरं. त्यांनी आणि ते लेडीज आणि ते तुमचा नवरा दोन्ही येऊन मारले तुम्हाला?
हां. आणि ती बाई मला म्हणते का तुझ्या नवऱ्याने माझ्याकडून दोन लाख रुपये घेतले, तू दोन लाख रुपये दे आणि तुझा नवरा घेऊन जाय.
बर.
मग हिने माझा नवरा विकलाय, मी विकला का माझा नवरा?
हम्म.
विकत घेतलाय का हिने दोन लाखासाठी? मग माझा नवरा स्वतः व्याजाने पैसे देतो, मग ही माझा नवरा तिच्याकडून दोन लाख रुपये का घेईन?
बर. हम्म, हम्म, हम्म.
मग आता साहेब तुम्हीच सांगा याच्यावर सोल्युशन मी काय काढू? माझं कोणीच मदत नाही करत आहे.
बर. अच्छा, असा विषय आहे का?
मी एकदम हां, माझी एकदम परिस्थिती रस्त्यावर आहे. मला अक्षरशः घर भाडं माझं चोवीस हजार रुपये थकले. कुली मालक म्हणतो तू रूम खाली कर, आता मला काम धंदे पण नाही, मी लेकराला घेऊन आता कुठं जाऊ?
ते पाहिल्या पाहिल्यानंतर मग तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केलो का?
केली होती मी कंप्लेंट, मी त्यांना डायरेक्ट घरापर्यंत नेलं त्या बाईच्या पाच तारखेला.
कधी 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 कधी? पाच तारखेला. मग आज पाच दिवस झाला, काय काय मदत भेटली नाही?
हो, मी पाच तारखेला गेले, सहा तारखेला गेले, दोन दिवस फिरले साहेब. शेवटी मग आता मला कंटाळा आला, मी तुम्हाला पण फोन केलता नाही, इकडं पण आले तरी
बर. कुठल्या कुठल्या पोलिसाकडे कंप्लेंट आहे तुमच्या तिथल्या पोलीस स्टेशनला? उपनगर पोलीस स्टेशन का?
नगर पोलीस स्टेशनला गेले, बापूनगरच्या पोलीस चौकीला गेले.
नाही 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 ऐका ऐका, कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये तुमचं कंप्लेंट आहे?
उपनगर पोलीस स्टेशन.
मग तिथले पोलीस तुम्हाला मदत करत नाही का?
नाही, ते बोलले तुम्ही नाशिक रोडला जा. नाशिक रोडला गेले तर ते म्हणतायत तर तुम्ही पहिली एन ओ सी नोंदवली, दुसऱ्यांदा परत कंप्लेंट घेत नाही ती. तर परत N O C आता त्याच दिवशी दिली, दुसऱ्या दिवशी गेले आणि त्यांनी सांगितलं
मग कधी नोंदवले तुम्ही N S C? मग तुम्ही दिले आधी तर दिले म्हणल्यावर मग मदत का बरं भेटत? तुम्ही ते ॲक्शन का बरं घेत नाही म्हणायचं ना तुम्ही त्यांना?
माहिती नाही. माझा नवरा डायरेक्ट मला काय म्हणतोय, तुझी मदत कोणीच करणार नाही कारण मी पैसे दाबले म्हणे त्यांना.
नाही, पोलिसांच्या बद्दल असं बोलू नका, कोणी असं करत नसतं. काय पण वगैरे वेड्याची भावना काय पण बोलतोय तुमचा तो नवरा त्याला.
माझा नवरा म्हणतोय भाऊ असं, माझा नवरा सांगतोय.
बरं ठीक आहे, तुमच्या नवऱ्याचा नंबर आहे का चालू तुमच्याकडे?
हा, माझ्या नवऱ्याचा नंबर आहे.
चालू आहे का नंबर?
हो.
बरं, तिथल्या पोलिसांचा नंबर आहे का तुमच्याकडे?
नाही, त्यांचा नंबर नाही, माझा नवराच होता बोलतोय, म्हणून मी तुम्हाला एवढं जीव कळकळून सांगते.
ठीक आहे ठीक आहे, नवऱ्याचा नंबर सांगा, त्यांना नांदवायचं आहे का नाही विचारतो. मग तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मग तिथे मी मदत करेन. एकदा तुमच्या नवऱ्याला विचारतो, सांगा नंबर त्यांचं.
बरं घ्या, सत्तर
सत्तर हां वीस
वीस वीस वीस वीस अठरा ब्याण्णव तीस.
अठरा ब्याण्णव तीस. थांबा, नाव काय म्हणाला यांचं?
जर तुम्हाला पोलीस, सीबीआय किंवा करणारा अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल येत
प्रतिभा विनोद बाळासाहेब बर्वे.
प्रतिभा विनोद
असेल तर घाबरू
बर्वे.
बर्वे.
नका. ते सायबर क्रिमिनल असू शकतात.
विनोद बर्वे बर्वे नाव काय याचं?
या राष्ट्रीय सायबर
हो, विनोद बर्वे नाव आहे.
विनोद बर्वे.
हेल्पलाईनला त्वरित कळवा.
थांबा,
मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स तर्फे जनहितार्थ जारी. जर तुम्हाला पोलीस, सीबीआय, कस्टम्स किंवा न्यायाधीश असल्याचा दावा करणारा अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल येत असतील तर घाबरू नका. ते सायबर क्रिमिनल असू शकतात. एक नऊ तीन शून्य या राष्ट्रीय सायबर हेल्पलाईनला त्वरित कळवा. मिनिस्ट्री ऑफ
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत
फोन उचलत नाही ना.
आपण डायल केलेला नंबर सध्या
नाही उचलत आहे.
त्या ब्लॉकमध्ये टाकला का नंबर माझा?
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर.
हॅलो.
हॅलो,
हा
विनोद बर्वे,
हा
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप.
आवाज नाही येत ऐकायला तुमचा.
आवाज येतोय का आता? हॅलो,
हा बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप.
काय?
अरे दाद्या, Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी टायगर ग्रुपच्या माध्यमातून. आवाज येतोय का तुला आता?
नाही ना, नाही.
आता आवाज स्पष्टपणे येतोय तुझं मला, माझं कसं काय येत नाही तुला? हं?
काय म्हणते काय? बरं बोला ना, बोला बोला.
आता आता तू माझं बोललेलं ऐकता, तुम्ही बोललेलं मी ऐकता. ठीक आहे, ऐकून घ्या.
मी ना गाडी चालवतोय, नाही तर मला आवाज येतो.
बरं ठीक आहे, गाडी चालवा, काय हरकत नाही. तुमच्या बायकोची कंप्लेंट आली माझ्याकडे, प्रतिभा.
हा.
काय विषय त्यांना नांदवायचं नाही का?
प्रतिभा बरोबर.
हां, प्रतिभा बरोबर. नांदवायचं नाही का त्यांना तुम्हाला?
हो हो, प्रतिभा बरोबर बोला ना.
हां, नांदवायचं नाही का तुम्हाला?
नांदवायचं आहे ना, पण तीच नांदवायचं काय करू मग?
नांदवायचं म्हणलं तुम्ही पहिले लग्न झालेलं नाही सांगितलं म्हणतात, दुसरं पण ह्यांच्यासोबत केलं, आणखीन तिसऱ्यासोबत पण पाहिले म्हणे तुम्हाला.
अहो ते जर म्हणजे एखाद्या लेडीज बोलत जर असेल तर लफडच होईल का दादा?
हम्म. मग आता हे काय ते तुम्ही बोललेलं खोटं आहे का मग यांचं?
तर या बा, ते काय लेडीजची बाजू तर कोणी पण लावूनच धरतं, आता त्या हिशोबाने पोलीस स्टेशन मग ते झालं असं.
ना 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 लेडीजच्या बाजू मी धरलो का तुम्हाला? काय असं बोललोय का मी? मी डायरेक्ट स्पष्टपणे बोलतो ना.
नाही नाही, हा
त्यांचं म्हणणं असं आहे म्हणे, तुम्हाला विचारतो काय विषय.
ऐका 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 ना, आता जर माझा थोडासा पैशाचा विषय काय असतो तो, तर मग त्यांच्या घरी जाणे येणे आणि त्यांच्या आईला मला दवाखान्यात
बर. हां. बर.
दररोज नाईन प्लसला दवाखान्यात घेऊन जावं लागतं.
बर.
तर ते माझं जे असेल ना ते मी भाड्यामध्ये पैसे वळते करून देतो.
बर.
हा, बाकी मग आता तिने मी म्हणते का तुम्ही घरातच राहता आणि घरात हे करता आणि घरात का मी तुझ्या घरी ये.
ना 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 तुमचं तुमच्या तुमच्या बायकोचं प्रतिभाचं असं म्हणणं आहे की तुम्हाला त्याच्यासोबत दुसऱ्या गोष्टीमध्ये पकडले गैरव्यवहार करताना असं.
कोणत्या गोष्टीत पकडलं? डॉक्टरनी पकडलं का दादा?
नाही नाही तुम्हाला काय करताना पाहिले तुम्हाला विचारा, तुम्हीच विचारा त्यांना.
फक्त हा काय नाही, घरात बसेल होतो तिच्या आई सोबत आणि नेमकं त्या दिवशी मी भाडं करून आलो होतो. म्हणजे भाडं करून त्याच्या घरात बसलो, कोणते झालं?
ठीक आहे, मी काय म्हणतोय
हा, बोला
आता पहिले बायकोचं पण लग्न झालेलं नाही सांगितलं होतं त्याला, बरोबर?
बोला ना.
तुमच्या प्रतिभाला
आता तिच्या खानदानाला माहिती आहे पूर्ण.
मग ह्यानं कसं काय नाही म्हणते?
मामा ऐका, मामा मला तीन पोरं पण हे पण माहिती,
प्रतिभा कॉन्फरन्स होत आहे. हॅलो प्रतिभा, तुम्हाला माहिती होतं का?
नाही साहेब, मला काहीच माहिती नाही. ए गाडी काढ ना.
कसं नाही माहिती, खोटं नाही बोलायचं. त्याच्या सगळ्या सोबत उभं करतो.
मला काहीच माहिती नाही. नाही साहेब, मला काहीच माहिती नाही. हाच माणूस खोटं बोलतोय. गाडी काढ ना.
काय ठीक आहे ना, चला कुठं उभं करायचं?
बरं ठीक आहे, ऐकून घ्या आता.
मी उभं राहतो. हा बोला ना साहेब.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या. ते झालं गेलं पहिलेच राहू द्या आता. मग आता ह्यांना तर व्यवस्थित सांभाळा ना.
कसं सांभाळणार दादा? तर ते ती इज्जत घालून राहिली माझी.
काय काय म्हणून इज्जत घालवली तुमची?
साहेब ऐकून घ्या माझं. हा माणूस सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत त्या बाईच्या घरी काय करतो?
का बरं? एक मिनिट, काय
काय करतो मग हा व्यक्ती? लक्ष देत नाही आमच्यावर, मग का जातो त्या? तुझा व्यवहार आहे ना, मग तू व्यवहारापर्यंत जा ना.
एक मिनिट, लक्ष देत नाही तर तुझा बाप येत नाही तुला खाऊ पिऊ घालायला, का तुझा येत नाही.
हा? दोन दोन वाजेपर्यंत हा व्यक्ती त्या बाईच्या घरात काय करतो?
एक मिनिट एक मिनिट शांतपणे बोला, शांतपणे बोला, बोला.
हा साहेब तुम्ही सांगा, माझ्याकडून पण बोलू नका. हा हा व्यक्ती सात वाजेपासून रात्री दोन वाजेपर्यंत काय करतो मग?
बरोबर. ऐका, इथं चौकामध्ये ना इथं माझी एवढी इज्जत घालवली ते म्हणे का माझी भाड खातो. माझ्या घरी बायकोला पण फोन करून सांगते का माझी भाड खातो. मग ठीक आहे ना, मग भाडच खातो तुझी, तू चांगला जात असेल मग.
अरे रे रे, असं बोलू नका, हे शब्द चुकीचं आहे राव.
नाही, ही बोलती, ही हे बोलायला मला ऐका दादा, ऐका ऐका, ही मला आहे ना हे प्राधान्य करते बोलायला.
समोरच्या माणसाचं मी काय म्हणतोय, राहू द्या, मी काय म्हणतोय ऐकून घ्या एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. ठीक आहे, भांडणा तंडणामध्ये काही गोष्टी झाल्या असेल, मग मी तू मी तू ऐकून घ्या, मी काय म्हणतोय पुढचं ऐकून घ्या माझं. आता ते झालेले गोष्टी सोडून द्या, आता पुढं कसं तुम्ही निस्तारून बघा, निस्तारच बघा.
बोला. हे बघ, आता पोलीस स्टेशन मध्ये आमचं बोलणं झालं, पाच हजार रुपये तिला महिना द्यायचा आणि जे घर भाडं थकलेलं आहे तेवढं क्लिअर करायचं, बस संपला विषय. मग
मग साहेब पाच हजार रुपये माझं जीवन जाणार आहे का?
नाही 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 नाही, मी काय म्हणतोय एक मिनिट ऐकून, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ताई थांबा.
तुम्ही कुठून बोलता मला एवढं सांगा.
दादा मी तुळजापूरून बोलतो, टायगर ग्रुपचं सोशल मीडियावरती काम करतो.
टायगर ग्रुप ना, मग टायगर ग्रुपला मी पण आहे.
हो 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 ना, तू पण आहे का दादा? मग कधीपासून काम करतो ग्रुपमध्ये तू?
अहो आता मला पाच सहा वर्ष झाले.
मग पाच सहा वर्ष झाले का? मग ऐकून घ्या, आता तुम्ही ग्रुपचं नाव घेताय ना, ह्याच्या पुढे असं घेऊ आता आता काय बोला तुम्हाला आता, असं तुम्ही ग्रुपमध्ये सभासद आहेत बरोबर?
हा हो.
मग ऐकून ऐकून घ्या, आपल्या ग्रुपमध्ये असं होत नाही. आणि राहिली गोष्ट मेन ग्रुपचं म्हणजे
अहो दादा, पण मग आता हे बघा, मी सगळे सगळं करतो पण बोला.
मी काय म्हणतोय ऐकून घ्या, मी काल दोन दिवसामागं सचिन भाऊ आपले नाशिक जिल्ह्याचे उपाध्यक्ष, त्यांच्याकडे पाठवलं तो केस मी तुम्हाला, ऑफिस पण मला पण बोलून घेतील त्यांनी, सचिन भाऊला पण बोलतोय मी, ऐकून घ्या एक मिनिटं, सचिन भाऊ तुम्हाला बोलून घेतील.
हो माहिती ना, माहिती ना. चालेल चालेल. हा बरं.
आणि ग्रुपचं नाव घेताय ना तुम्ही, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही ग्रुपमध्ये सभासद असाल तर, पण आपल्या ग्रुपमध्ये असे होत नसतात, ऐकून घ्या.
हो हो आहे आहे टायगर ग्रुपमध्ये आपल्या
तिथे ऐकून तर ऐकून घ्या, ऐकून घ्या, मग तिथे तोडजोड लगेच काढत असतात. हे हे लेडीज आहेत ना, व्यवस्थित तुम्ही आयुष्य यांचं पण चांगलं व्यवस्थित सांभाळा त्यांना, असं करू नका, ठीक आहे.
कोणाला
हे तुमच्या बायकोला इथे प्रतिभा,
नाही, मी नाही सांभाळणार आता, माझं लग्न झालेलं आहे.
मग नाही सांभाळणार म्हणजे कसं असं असं कसं मिटणार गोष्ट केस आहे?
मग सांगा आता हे लेकरू माझं.
मग आता काय जसं तुम्हाला निपटवता येईल तसं निपटा. तुम्हाला काय मला सेंटरला पाठवा, मी सेंटरला पण जायला तयार आहे.
बघा साहेब, ऐकलं का बोलणं?
नाही, हे चुक हे चुकीच असतो. त्यासाठी त्यांनी
हा बोला ना.
त्यांचं तुमचं चांगलं आयुष्य जाईल म्हणून तुमच्यासोबत लग्न केले त्यांना. आणि असे दोन गोष्टी जे सेंट्रललाच गाठतो, ऐकून घ्या, मी सेंट्रलला झेल काढतो, हे काढतो, म्हणजे चांगलं आयुष्य जाईल का असं?
कोणी? अरे ऐका ना, ऐका ना दादा, दादा जाऊ दे ना म्हणून, तिची हौस आहे ना दादा.
हे गोष्टीसाठी ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या माझं.
त्यांनी मला पोलीस स्टेशन दाखवलं ना, ऐका ऐका ना दादा, त्यांनी मला पोलीस स्टेशन दाखवलं ना, तर त्या दिवसापासून मी तिला अगोदरच सांगितलं, तुला प्रेमात बोलायचं असलं मी त्या बाईच्या पण घरी घेऊन जातो मग.
हो हो, ऐका ना, ऐका, हे ह्याच्यामध्ये ऐकून घ्या, एकमेकांना भेटून समक्ष भेटून मार्ग काढायचे असते. झाले असेल चूक तुमच्याकडून, त्यांच्याकडून काही चूक झाली असेल, आयुष्य खूप सुंदर आहे, ऐकून घ्या.
चूक माझ्याकडे नाही दादा, मग माझे तुम्हाला मेसेज पाठवू का तुम्हाला?
अरे दादा ऐकून तर घ्या माझं थोडंसं तर, ठीक आहे, हो ठीक आहे, बोलले असेल तुम्ही, ऐकून तर घ्या.
नाही नाही ऐका ना, मला तिचे मेसेज पाठवू का एवढं सांगा फक्त.
हो पा अहो ऐका ना माझं,
गाणी एक ऐक ऐका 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 ऐका, गाणीची साईडचे तुम्हाला मेसेज पाठवू का?
मी काय म्हणतोय, हॅलो, ते मॅसेज पाठवून काय सिद्ध करणार होता? भांडणं तंडणं करणार का ह्याच्या पुढे काय करणार?
मला नाही ठेवायचं दादा, जाऊ दे, जे होईल ते.
मग ऐकून घ्या, आयुष्य जगायचं असेल ना, दोन गोष्टी तुम्ही बोलले असेल, दोन गोष्टी त्यांनी बोलले असेल, सोडून द्या ना, पुढचं बघा ना.
नाही माझ्याकडे प्रूफ आहे दादा, तिच्याकडून असेल ते दाखवायचं त्यांनी पण
हो प्रूफ आहेत. अरे दादा दादा ऐकून घे, पुढचं बघा, मागचं कशाला बघताय, पुढचं बघा ना, पुढ मागचं बघून काय फायदा?
मला. बरं ठीक आहे ना, चला पुढचं बघतो मी. तिला पाच हजार रुपये मला लिहून टाकल, त्यांनी त्याचं घर बघायचं आणि विषय सोडून.
बरं ठीक आहे, पाच पाच हजारमध्ये त्यानं काय बघणार आयुष्य पूर्ण त्याचं?
हा, मग पोराला देऊन टाका, पोराला सांभाळतो मी.
हां, त्यानं त्यानं का कुठं जायचं?
आणि माझं आयुष्य बरबाद केलं ते कोण भरून देईल?
मग ते बघतील ना ते त्यांचे ते.
असं नसते याच्यामध्ये असं
आ साहेब, माझं आयुष्य माझं आयुष्य भरून देईन का तो?
हो दादा, अख्ख्या खानदानाला मी सांभाळत आलो आजपर्यंत.
हो सांभाळत आला ना तर ऐकून घ्या आता.
हा आणि आज आहे ना ती तिची गाड एवढी हे करते ना,
ह्याच्या ह्याच्या पुढे पण ह्याच्या पुढे पण ह्याच्या पुढे पण ऐकून घ्या. ह्याच्या पुढे मन मोठं करा, सांभाळा त्याला.
मला नाही करते दादा, माझं मन लय हलकं झालं आता.
बायकोच आहे ना तुमची, तो ते बायकोच आहे ना. नंतर पोलीस स्टेशन, मला मी काय म्हणतो, पोलीस स्टेशन कोर्ट कचेरीत करत बसतात ना, काय हे चांगलं वाटतं?
मला पण ती ऐका ना दादा, मला पण करून द्या, जाऊ द्या.
पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी करत चांगलं वाटतो का? नाही. मग ह्यासाठी आपण चांगलं, तुम्ही पण दोन गोष्टी त्यांना समक्ष ऐकून घ्या.
दादा मी पण खूप चांगला राहतो, आता काय सांगायचं तुम्हाला.
काय करा, ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या काय करा ऐकून घ्या. मी सचिन भाऊला बोलतो, ऑफिसमध्ये जावा तिथे, तिथे जाऊन काय ते विषय मिटवून घ्या तुम्ही तिथे सचिन भाऊ.
काय
हॅलो,
हो बोला ना.
तुम्ही तिथे ऑफिसमध्ये जावा सचिन भाऊंच्या, तिथे ऑफिसमध्ये जाऊन एक चार पाच दिवसात तिथे ऑफिसमध्ये जाऊन काय ते विषय मिटवून टाका. हं?
हो चालेल चालेल.
तर भांडणं तंडणं करू नका, काय ते गोडीत तिथे सचिन भाऊ बोलतील तुम्हाला, काय ते बोलले तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित काम ते काय मार्ग काढून टाका.
यांना यांना ना. हा
ठीक आहे? भांडणं तंडणं काय करू नका.
हो.
ठीक आहे?
नाही मग तिच्या घरात जात नाही दादा.
नाही नाही तुम्ही घराकडे जावा, तिथे सचिन भाऊंना बोलतो मी तिथे जाऊन.
नाही नाही, मला गरज नाही, मला माझं घर सुखाचं आहे, माझे आई बाप सुखाचे.
अरे दादा मी काय म्हणतो ऐका तर माझं, ऐक ना ऐक ना, मी त्यांना बोलतो भाऊंना, तिथे ऑफिसमध्येच जावा, काय ते मार्ग निघतील तिथे जाऊन काय ते मार्ग काढून टाका. ठीक आहे? ऑफिस तिथे टायगरच्या ऑफिसला जावा तिथे.
हो जातो.
हॅलो ताई,
हॅलो भाऊ, पाहिलं ना त्याचं बोलणं कसं आहे, तुम्ही ऐकलं ना?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ऐकून घ्या. तुम्ही काय करा, एक दोन चार दिवसामध्ये सचिन भाऊंच्या ऑफिसला तुम्हाला बोलून घेतील तिथे.
हां हां. हॅलो.
हा ताई,
हां बोला ना भाऊ.
मी सचिन भाऊंना बोलतो, एक मिनिट तुमच्या समोरच बोलतो आणखीन थांबा.
हम्म, हम्म.
मी बोलतो तिथं ऑफिसमध्ये बोलून ते काय ते विषय मिटवून टाकतो तुम्हाला.
अच्छा.
हं? घाबरू नका, आमच्याकडून जे मदत होईल टायगरकडून तुम्हाला ती मदत भेटेल.
हां ना काय काय
एक मिनिट ऐका थांबा.
हां हां बोला बोला.
भाऊ, ते कालचं केस होतं ते लेडीजचं, त्या त्या समोरच्या पार्टीवाला बोललो त्याच्या नवऱ्याला.
हा
हां, त्यांना तू म्हणतोय की मी टायगर ग्रुपचा सभासद आहे म्हणून तू म्हणतोय, ठीक आहे, मग तू सभासद आहे ना, टायगर ग्रुपमध्ये असं काम होत नसतो.
हा
सचिन भाऊंना बोलतो मी, आपल्या नाशिक जिल्ह्याच्या उपाध्यक्षांना, ऑफिसमध्ये जाऊ एक दोन चार दिवसामध्ये भाऊ तुम्हाला बोलून घेतील म्हणलो.
हा
तिथे काय ते तुम्ही विषय मिटून टाका.
हा.
यांना काय म्हणते ते ताई की मला नांदवा, आणि ते समोरचं काय म्हणतो व्यक्ती की मी नांदवत नाही, मै महिन्याला पाच हजार देतो म्हणते.
मी काय मी काय करतो भैया त्यांना आता हा
म्हणजे त्याला बोललो की ऑफिसमध्ये जा, तिथे काय विषय फायनल तिथे भाऊ जे सांगतील ते खरं तसं कर म्हणलो मी त्याला.
हा चालेल ना, त्यांना बोलून घेतो ऑफिसवरती, काय असेल ते बघून घेतो. आता कार्यक्रम झाला ना उद्याचा.
हो, एक तुमचं का कार्यक्रम झाला ना चार पाच आठ दिवसामध्ये त्यांना बोलून घ्या त्यांना. हं?
ओके ओके चालेल भैया, काय हरकत
ताई, हॅलो ताई, भाऊ थोडं कामामध्ये सचिन भाऊ, तुम्ही एक चार पाच दिवसामध्ये जावा तिथे, तुम्हाला मदत जेवढं होईल तेवढं करते.
हां बोला ना भाऊ, भाऊ बोला.
पोलीस स्टेशन ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष देणं ठीक आहे, आमच्या टायगरकडून सचिन भाऊ तुम्हाला मदत करतील तिथे. ठीक आहे?
बरं ठीक आहे चालेल. पण साहेब मला मदत होईल
हो तुम्हाला करतील ताई, त्यांना बोला तुम्ही. हां
हो हो.
मदत होईल ना साहेब? कारण की डायरेक्ट व्यक्ती मला पाचच हजार रुपये द्यायचं म्हणतो, माझ्या लेकराचं कसं होईल, माझं कसं होईल, डायरेक्ट नाही म्हणतोय.
ओके, बोल टायगर. ताई ऐकून घ्या, सचिन भाऊ तुम्हाला मदत करतील तिथे. एक चार पाच दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये जावा, जे मार्ग निघेल ते तुम्हाला काढून देतील ते सचिन भाऊ. आता पोलीस स्टेशनमध्ये पण तुम्हाला लक्ष देणार, बरोबर?
बरं. हो.
हा, तिथे तुम्ही जावा ऑफिसमध्ये, त्या समोरच्या माणसाला बोलून घेतील.
हम्म, हम्म.
जे सचिन भाऊ तुम्हाला मदत करतील टायगर ग्रुपच्या माध्यमातून, आमच्याकडून जेवढं होईल ते तुम्हाला मदत होईल. आता मला सांगा ताई, पोलीस डिपार्टमेंटकडून सुद्धा मदत होत नाही मला. आम्ही सर्वसामान्य माणसं ऐकून घ्या, ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला मदत करतोय, लढतोय ना, तुमच्या माणसाला बोललो ना तुमच्या समोर आता मी.
नाही होत ना साहेब. हं. हो हो.
हा, जेवढं होईल तेवढं तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोय ना.
हो साहेब हो.
ठीक आहे, एक चार पाच दिवसामध्ये भाऊंना फोन करा तिथे.
हो.